राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेस नेते अशोक चव्हाण यांच्या राजीनाम्यावर आमदार रवी राणा यांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे. अशोक चव्हाण यांच्यासोबत काँग्रेसचे 10 ते 11 आमदार आमच्या संपर्कात आहेत. अमरावती जिल्ह्यातील काँग्रेसचे आमदार देखील भाजपच्या संपर्कात असल्याचं राणा यांनी म्हटलं आहे. राणा यांच्या या प्रतिक्रियेनं काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर आणि राणा यांच्यात जुंपली आहे. ठाकूर यांनी राणा यांना चोख प्रत्युत्तर दिलंय. रवी राणा आणि नवनीत राणा हे सातत्यानं वायफळ बडबड करत असतात, ते स्वतः दलबदलू आहेत. राणा दाम्पत्यानं स्वतःचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आम्हाला बोलण्याची काहीही गरज नाही, अशी प्रतिक्रिया यशोमती ठाकूर यांनी दिली आहे.
रवी राणा आणि नवनीत राणा हे सातत्याने वायफळ बडबड करत असतात. ते स्वतः दलबदलू आहेत. ते काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आधारे इलेक्ट होऊन गेले आणि आज दुसऱ्यांवर सातत्यानं बोलत असतात. स्वतःच्या गरिमेमध्ये त्यांनी झाकून बघितले पाहिजे. आम्हाला बोलण्याची काही गरज नाही. आम्ही आहोत तिथे आहोत आणि आयुष्यभर सर्वधर्म समभाव या विचारासाठी आमचं आयुष्य गेलं तरी चालतो. आम्ही जिथे आहोत तिथे राहणार आहोत.
असं आहे की अशोक चव्हाण यांचं खूप दिवसापासून ते भाजपच्या संपर्कामध्ये आहे आणि अनेक जे काँग्रेसचे आमदार आहे ते अशोक चव्हाणच्या संपर्कामध्ये आहे. तर अशोक चव्हाण यांनी आज जो राजीनामा दिला, ते माजी मुख्यमंत्री आहे, ज्येष्ठ नेते आहे. भाजपच्या संपर्कामध्ये राहून त्यांनी जे काही त्यांचं आपसामध्ये ठरलेलं आहे त्या ठरल्यानुसार काही आमदार जे काँग्रेसचे त्यांच्या संपर्कातून सगळे मिळून जे भाजपच्या संपर्कामध्ये आहे, एक मोठा स्फोट हा येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसमध्ये राहील. मी याच्या आधी सांगितलं होतं, 6 महिन्याआधी अशोक चव्हाण आहे, त्यानंतर वडेट्टीवार आहे. जरी विरोधी पक्षनेता असले तरी मला माहीत आहे त्यांचं काय चालू आहे आणि काय ते होणार आहे. आज अमरावती जिल्ह्यामधल्या काँग्रेसचे आमदार आहे, त्या जरी आता संपर्कात नाही आहे पण अंदरून पूर्ण संपर्कात आहे. तर उद्या तुम्हाला हेही नवल वाटण्याची गरज नाही आहे की तिवसा मतदारसंघामध्ये सुद्धा मोठा चमत्कार तुम्हाला दिसेल की जे अशोक चव्हाणांनी केलं ते तिवसा मतदारसंघातही होणार आहे.
ठाकरे गटातले काही आमदार.